अभंग तुकाराम महाराजांचा आहे. तुकारामाच्या घाती दिले चार चरणाच्या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी 2-3 मुद्दे आहेत. आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी पहिली शंका आहे की तुकोबारायांनी हे तत्व माणसाला का सांगितलं? What is exact reason behind it? त्याच्या पाठीमागं कारण काय? त्याचं उत्तर ऐकायचं आणि पुढे चालायचं आहे. जी व्यक्ती ज्या कामाला आली त्याने ते काम बोला जा, त्याने ते काम केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
पखवाजाने पखवाजाचा उपकार नाही, गायकानं गायन केलं उपकार नाही, कीर्तनकारानं कीर्तन केलं फुकट नाही. हो, या जगामध्ये जी व्यक्ती ज्या कामाला झाली त्याने ते काम केलं पाहिजे. 18वा अध्याय असं सांगतोय, ऐसे पुससी वर्ण जरी कोण, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र जाण. ज्ञानोबारायांचं म्हणणं असं आहे, या जगामध्ये 4 वर्ण आहेत, ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे आणि शूद्र आहे. प्रत्येक वर्णानं प्रत्येकाचं काम प्रामाणिकपणे करणं ही माझी भक्ती. हो, विद्यार्थ्याने अभ्यास केलाच पाहिजे. शेतकऱ्याने काय करावं? अध्याय नंबर 18, ओवी नंबर 880. 18व्या अध्यायामध्ये 880 नंबरची ओवी अशी आहे, किंबहुना कृषी जिने गोधने वर्तुनी जियावे. शेतकऱ्याने गाय पाळावी, बैल पाळावा, काळ्याची सेवा करावी, गोठ्यातल्या गायची सेवा करावी आणि भारत मातेची सेवा करावी. हा त्याचा धर्म आहे. मग हा त्याचा जर धर्म आहे तर जी व्यक्ती ज्या कामाला आली त्याने ते काम केलं पाहिजे. संत त्यासाठी झाले.
अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे,
टाळी वाजवा.
अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे,
अवतार तुम्हा धराया उदराया
जड जीवा, उदराया जड जीवा,
जी व्यक्ती ज्या कामाला आली त्याने ते काम केलं पाहिजे. प्रश्न संपला. अभंगाला बोलत जायचंय. आज कीर्तनाला घेतलेला मग तुकाराम महाराजांचा आहे. कडवे 4 आहेत आणि तुकाराम महाराज जगाला सुधरवण्यासाठीच आले म्हणून सांगतात. प्रश्न मिटला. अभंगातला दुसरा मुद्दा सुरू झालाय. माणसालाच का सांगतात? गाढवाला आहार आहे, माणसाला आहार आहे. गाढवाला निद्रा आहे, माणसाला निद्रा आहे. गाढवाला भय आहे, माणसाला भय आहे. गाढवाला मैथून आहे, माणसालाही मैथून आहे. मग गाढवाला एकादशी का नाही? किंवा म्हशीला सोमवार का नाही? किंवा बोकड्याच्या गळ्यात माळ का नाही? What is exact answer? त्याच्या पाठीमागं कारण काय? त्याला 14 कारण आहेत. जे पशुत नाही ते माणसात आहे, पण माणसात जे आहे ती जगात कुणाकडेच नाही. नाही, पशु जे आहे ते माणसात आहे, पण माणसात जे आहे ते कुणाकडेच नाही. मग ऐकणाऱ्यांनी शंका घेतली, माणसात जे आहे ते पशुत नाही, मासं माणसाकडं काय आहे? तर
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही को,
आणि ज्ञान नाही कोठे, नाही कोठे.
याची देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
याची देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
14 गोष्टी माणसाकडे आहे, बाकी कोणाकडे नाही. एक हात, एक एक शब्द ऐकायचा. एक हात, हात फक्त माणसाला आहे. तुम्ही कोणताही प्राणी तपासा, जरा श्वेत सांड सुतीस कोणताही प्राणी तपासा, अख्खी सुलॉजी पाठ करा, हात असलेला प्राणी फक्त मानव. MSc वा MPhil वा कागद पदव्या घ्या, सासूरवाडीचं कल्याण करा, शुगर वाढू द्या, मरा, काही करा, पण तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा, science is a science, nature is a nature and God is a God. अहो शास्त्र ते शास्त्र. तुम्ही बोटनीचा किती अभ्यास करा, फुलाचा अभ्यास किती करा, तुम्हाला त्या सीझनला फुलं येणार. तुमच्याकडं मंत्र नाही का तुम्ही फुलं उन्हाळ्यात आणाल? अहो नाही नाही, nature is a nature, science is a science. फुलाचा सुगंध आतापर्यंत कोणी पाहिला नाही का? कोणी पाहिलाय? फुलाचा सुगंध जर कोणी पाहिला नाही तर फुलात सुगंध नाही का? आहे, मग दिसला का नाही? लाकडात अग्नी आहे, दिसत नाही. फुलात सुगंध आहे, दिसत नाही. दुधात लोणी आहे, दिसत नाही. तशी या जगात देव आहे, दिसत नाही.
हा मंथोनी नवनीता तैसे घे आनंदा, मंथोनी नवनीता तैसे घे आनंदा,
हा, टाळी वाजवा. हो, देव नाही म्हणजे देव दिसत नाही म्हणजे नाही का? आहे. आणि देव कुठेही नाही, देव मंदिरात नाही, देव कुठंच नाही, देव तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हृदयातच आहे. हो, देवाला बोंबलं धिंडायची गरज नाही. काशीला जातो कशाला? आणि काशी बिशीला जाणार याडपट ध्यानात ठेवा, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं असा नियम आहे. काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो, पण तिथं मारावं लागत आहे. हे बावळट काशी गावात येतं, मी दावेस खात नाही, कानपाट फोडीन. काशी जाण दावेस तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला? पैसे घालवले, ती कोणाला तर गाय दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वाहिली निघली, हीच काशी झाली. गेलता का तिकडे काशीला? आणि ट्रिपा काढणं महाराज आमच्या बाबा लोकांचा धंदा झालाय. पैसे उरत्या, दिवसही निघात्या, उरलेल्या पैशाला बायकोला गजरा घेऊन आला, दोन्ही काशा खुश, ही काशी खुश आणि ती काशी खुश. आणि काशीला जायची हौस यांना नाही, यांना लई. हा, हिला फक्त ट्रिप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बिलागलीच त्याला, या हिन या हिन सर्गाच पण घेऊन चालली काशीला. मग तुम्ही म्हणाल महाराज काशीवर एवढं वाईट कोण कोण बोलला? मोवी ओवी आपल्याकडं मोक्ष देऊन उदार काशी होई किर परी वेचावे लागे शरीर ती गावी. हो, देवाला जायचं गरज नाही, देवाला जायची गरज नाही. अरे देव तुमच्या हृदयातच आहे. पुरावा देऊ का? देव आहे देव
हृदय मंदिरी शोधनी पाहे, हृदय मंदिरी शोधनी पाहे, हृदय मंदिरी शोधनी पाहे.
देव कुठेही नाही, देव तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हृदयात आहे. आता देव देव आहेच. आता एवढं मोठं आपलं स्वप्न पूर्ण झालं, अयोध्येमध्ये आपले रामच आपल्याकडे आलेत. किती वर्षापासून तर स्वप्न आहे आपलं. हा, आणि ते या ठिकाणी आपलं पूर्ण झालेलं आहे. म्हणून देव आहेच, फायनल झालं. परत वळवळ करायची नाही बरं का. हा, 14 गोष्टी माणसाकडे आहे. माणसाला गाथा का? एक हात, आता त्याला 3 शब्द आहेत. शरीर शुद्ध होई स्नानानं, शरीर शुद्ध होई स्नानानं, मन शुद्ध होई नामानं, चित्त शुद्ध होईन ध्यानाने आणि धन शुद्ध होईन दानाने.
दान करी जा, दान करी जा. आणि जी माणसं गरीबाला दान करतात तीच माणसं मोठ्यापणी सुखी होतात. आणि माणूस हा कुणाच्या तरी आशीर्वादाना मोठा होत असतो. उगाच छाताड धरून जगायचं नाही, हे हे गपचीप राय. हो, आतापर्यंत सासऱ्याच्या कृपेवर कोणी बंगला बांधला नाही, कमिवणीच्या आशीर्वादावर कोण चार चाकी घेतली नाही. नाही, कोणताही माणूस मोठा व्हायचा असेल तर त्याला चार गोष्टी लागतात. एक, प्रारब्ध उत्तम पाहिजे. दोन, प्रयत्न चांगले पाहिजेत. तीन, कुणाचा तरी आशीर्वाद पाहिजे, साधू संतांची कृपा पाहिजे. मोठा होऊ शकत नाही. अहो, कपाट भर नोट आहे काहींच्या घरात, कपाट भर, कपाटावर हात ठेवून मेले, डोळे वासून मेले, चोर परत गेले. काही ना झोपायच्या गोळ्यात, झोप रे बाबा झोप, गोळ्या झोपल्या पंगडी नाही झोपला. काही नाही, इस्टेट मोकारी, एकच पोरग, इतकं झाड, सुई मोडली त्याच्या दांडात. डॉक्टर म्हणले याच्या मापाची सुईच तयार झाली नाही. नाही नाही, पण महाराज त्याचं उत्तर ऐकायचं पुढे चालायचं आहे. दान, गरीबाला मदत करीत जा, श्रीमंताला ना करू. श्रीमंताला काय करता? रोग आहे त्याला काय करता? जेवायला आलं का? <laughs> मी वांग खात नाही, तू येऊ नको, खाऊ नको. महिला मंडळ, तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असला ना, गरीबाच्या बायकांना जेवायला बोलायचं, श्रीमंताच्या बायकोला अजिबात जेवायला बोलायचं नाही. अहो ती दरिद्री छेमोलून काय करता? मी भात खात नाही, तू येऊच नको. कायला भात खाती मरती? त्याच्यापेक्षा तुम्ही भांडे घासणाऱ्या बाईला जीव घाला आणि उरलेलं तिला बांधून द्या. तिच्या मुलाने ते जर सोडलं तर त्यांच्या गालावरचा हसवा पांडुरंगा प्रसादच आहे. हो, लग्नात आमच्या सारख्या भामट्यांना फेटे बांधण्यापेक्षा आचार्याला आणि मंडपवाल्याला बांधा. आम्हाला काला बांधता? आमच्याच पोरी पळून गेले आणि तुमचे का शोध लावी ते? ओ आमच्याच आम्हाला व्हॉट्सअपला सापडे नाही, बदलावं लागला तर सापडी बुड्डी. कधी ध्यानात ठेवायचं, service to man is service to God. मोठ्या माणसांना गरीबाचाच आशीर्वाद. हा दान करीत जा. दोन, बोलणे. पाऊस यायला का? येऊ दे, येऊ. आपलं कीर्तनाला येतोच तो. उन्हाळ्यात जरी आपलं कीर्तन ठुलं तर पाऊस येतो, टेन्शन नाही घ्यायचं. विठाला बस, दान करीत जा, दान करीत जा. आता आमचे अशोक दादा दामलेत, आता दादांनी आमच्या शशांक दादा जैननी आता एवढं मोठ्या या कार्यक्रमाचं नियोजन केलंय ना, आता याच्यातला एक रुपया सुद्धा वाया जाणार नाही. साक्षात श्रीराम प्रभू चंद्र सुद्धा म्हणत असतील, काय नियोजन केलंय गड्या आमच्या शशांक दादा जैननी. देव सुद्धा म्हणत असेल. हो, हात दान करीचा. दोन, बोलणे. आणि नीट बोलत जा, नाही तर बोलत नका ना. एखाद्या गाडी घेतली, हप्त्यावर घेतली असून तू गपना, पण तुला काय करायचंय? माळीत मुनी 108च का आम्ही 908 गेलो, तुला काही तकलीफ आहे का? कीर्तनकार कंबार का बांधतो, तो मुंडका बांधीन, तुला काय करायचं?
नीट बोला. माहीत म्हणे 108च का? आम्ही विचारलं का तुला दारू पिताना डोळे का झाकितो, तोंड वाकडं तिकडं का करतो, थुकत बाहेर का येतो, चांगला पायजामा का खराब करतो, विचारलं का? आम्ही विचारलं का तुला जुगार खेळताना राणी पालथी का घालतो, यत्ता उकना उगाना का करतो, बदामचा मुका का घेतो, विचारलं का? चांगलं बोलावं. कसं बोलावं? चांगलं बोलावं. काही बोला ते लोक, चांगलं बोलावं. अहो एक तर आले, एक तर मला म्हणे बोलू नका ना. विढाल विढाल
विठाला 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 विठाला.
हो, काही काही बोलत आहे. चांगलं बोलावं, चांगलं बोल. एक तर मला म्हणे एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, आमचं एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, तर रुक्मिणीचं मंदिर पांडुरंगाच्या मागं का? पंढरपूरमध्ये रुक्मिणी कुठे आहे? मागं. आणि भगवंत पुढं. त्याला म्हणलं तुला भेज आहे का? आजही जर पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला तर रुक्मिणी कुठे आहे? उलटी आमची रुक्मिणी अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाच्या मागं बसते, पांडुरंगाची मांडी दाबते, मधून मुंडकं पुढं काढते आणि पांडुरंगाला सांगते लेफ्ट राईट स्पीड ब्रेकर पलटी.